बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा।
हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात बंजारा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
जय सेवालाल।
जय सेवालाल।
भारतेन स्वातंत्र्य होईन कम से कम 75 वर्ष हेगे छ, तरी पण आपणे बंजारा समाजेन स्वातंत्र्य मळो कोनी हनु केम आवच। कारण की आपणो बंजारा समाज शैक्षणिक वर्गमाय अतरा वंचित छ। आपणे जे छिजाबर छ, अतरा शिकच, अतरा काही करताणीन बी होटो रच। वोर वासु समाजेन एकच आव्हान छ, जे बी छिजाबर, जे बी याडी बाप सेमुन विनंती छ की आज जे आपण आंदोलन कररे छा, से लोकून एकच विनंती छ, याती बी अंग जत बी कार्यक्रम हे, सेवेन हजर रेताणी हनुच कार्यक्रम आंग बढाव आणि आरक्षण आपणेन लेरच छ, आरक्षण आपणेन होटो, आपणेन आरक्षण लेस होटो हटावे कोनी। हयाती बी सारी आपणे बंजारा समाजेन याती बी आव्हान करू छु, याती बी अंग से कार्यक्रम हजर रे। सेवालाल महाराज जय।
एक बंजारा।
APN news, सत्य आणि सकारात्मक.